नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं चला शिकूया इंग्रजी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत फोनिक्स. फोनिक्स म्हणजे शब्दांचे आवाज. आणि कोणते शब्द आज आपण शिकणार आहोत तर सी व्ही सी वर्ड्स, ज्यामध्ये तीन अक्षरं असतात. पहिला असते व्यंजन, दुसरा एक स्वर आणि तिसरं व्यंजन. तर हा दुसरा जो स्वर आहे या स्वराच्या ठिकाणी आज आपण घेणार आहोत शॉर्ट I. Short I म्हणजे आयचा आवाज ई असणारे शब्द. तर चला तर मग सुरू करूयात आणि आपण छान शब्द वाचूयात. तुम्ही काय करायचंय, एकदा मी शब्द वाचेल, त्यानंतर परत तो शब्द आणि त्याच्याशी निगडीत एक चित्र तुमच्यासमोर येईल, तेव्हा तुम्ही ते शब्द आणि ते चित्र यांचा सहसंबंध जुळवायचा आहे आणि ते वाचायचं आहे. चला तर मग सुरू करूयात. ब ई न बी न. तुम्ही वाचा बी न. ड ई प डी प. तुम्ही वाचा डी प. प ई न पी न पी न. फ ई न फी न. तुम्ही वाचा फी न. फ ई ग फी ग. वाचा फी ग. प ई ग पी ग पी ग. छान. ल ई ड ली ड. तुम्ही वाचा ली ड. र ई ब री ब. तुम्ही वाचा आता री ब. ब ई ब बी ब. तुम्ही वाचा बी ब. व ई ग वी ग. Please like, share and subscribe. चला शिकूया इंग्रजी.